सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. तर आमचे ससेभाऊ टेरेसवर झोपलेत. आमच्यासाठी हे टेरेसच आहे व छप्पर म्हणजे आमचं टेरेसच आहे. तर ससा काय करतो, उन्हाला थंडी सकाळची असते त्याच्यामुळे उन्हाला झोपतो आणि दुपारी ऊन भरपूर झालं की झाडाखाली सावलीला बसतो. वारं खूप सुटल्या, वाऱ्याचा ना खूप असा आवाज येतोय. आणि इकडे हे बघा कसे झोपलेले, चपाती खायची आणि निवांत झोपायचं. प्राण्यांचं जीवन खरंच खूप छान आहे. तर आमच्या ना कोंबड्यांच्या मागं लागलेले ग्रहण. कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंच की मुंगूस येतोय आणि कोंबड्याची पिल्लं अशी हे करून जातोय, त्याच्यामुळे काय केलंय, कोंबड्या झापाखाली कोंडून ठेवले आहेत असं झालंय. तर मी काल व्हिडिओमध्ये सांगितलं की एक गुड न्यूज आहे, ती तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. तर गुड न्यूज आहे ती तुमच्यामुळेच ही झालेली आहे की तुमच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत आले. तर मला त्या व्हिडिओला अशा दोन कमेंट आल्या की ताई तुझं सिल्वर बटन आलं का? तर नाही नाही, सिल्वर बटन आलेलं नाही. सिल्वर बटनला अजून खूप असा म्हणजे वेळ आहे आणि तोही तुम्ही मला छान असा सपोर्ट केला आणि स्वामींच्या कृपेमुळे जर मी इथपर्यंत येऊ शकले तर सिल्वर बटन पण खूप लवकर येईल आणि ते तुम्हाला मी नक्की दाखवेल, तुमच्यावर तो पण व्हिडिओ मी शेअर करेल. तर झाला असं आहे की आपल्या चॅनलचे 4000 जो वॉच टायमिंग असतो तो कंप्लीट झालेला आहे, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. तर असं सगळं झालं आहे. खूप म्हणजे खूप दिवस गेले माझे माहिती नसल्यामुळे, थोडंसं मोबाईल खराब असल्यामुळे मला चॅनलचे 4000 वॉच टायमिंग लोकांचा काय म्हणतात ना, आठवड्यात काही जण म्हणतात आमचा आठवड्यात चॅनल मॉनिटाईज झाला किंवा 4 दिवसात झाला किंवा एक काही जण म्हणतात एका दिवसात. म्हणजे खरं काय खोटं काय मला माहीत नाही, पण मी जे यूट्यूबमध्ये यूट्यूबवर जे काम करते त्याला मला खूप असं दिवस गेलेलं आहे आणि खूप त्रास झालेला आहे. तो पण व्हिडिओ मी एक दिवस बनवेल त्याचा पण, की माझा यूट्यूबचा प्रवास सगळेजण बनवतात म्हणल्यावर मी पण बनवायलाच पाहिजे आणि असं काही नाही. आणि मी तुम्हाला नक्की त्या व्हिडिओमध्ये सगळं म्हणजे मी सुरुवात कशी मला करून दिली, मला व्हिडिओ काढता येत होत्या का, मला व्हिडिओ टाकता येत होते का, मी सगळं तुमच्यावर शेअर करेल. आणि पिल्लांना काय केले, झापाखाली कोंडून ठेवले, वर असं ड्रम ठेवले ओझं, कारण तो मुंगूस काय करतो, येतो आणि असं खालून घुसतो. आज जेवणात काय आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. बनवायची आज तुरडाळीची आमटी. तुरडाळ घेतली रानातली आपली, गेल्या वर्षी ज्या तुरी होत्या त्याची ही तुरडाळ आहे. आणि आत्या पीठ मळतायत, आत्यांना जायचं आहे पुढे हे करायला, गवार खुरपायला. मग त्या काय करतात, मला पीठ मळून देतात, म्हणजे पीठ भिजलं की चपात्या खूप छान होतात. इकडे मी चुलीवर काय केले, डाळ शिजत घालायची म्हणून पाणी गरम करायला ठेवले, दूध गरम करायला ठेवले. आत्यांना चहा करून देते, म्हणजे आत्या जातील पुढे खुरपायला. मग माझी बाकीची कामं होईपर्यंत आत्या काय करतात, थोडं अर्धं तरी खुरपून झालेलं असतं. मस्त आपला गावाकडच्या पद्धतीचा छान असा चुलीवरचा चहा. तर कोणाकोणाला असा चुलीवरचा चहा आवडतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. चहा इकडे तिकडे होईपर्यंत आपली तूर डाळ अशी शिजली आहे, जशी कुकरला लावतो ना तशी एकदम मस्त तूर डाळ शिजते. तर आता काय करते, तूर डाळीला आमटी करणार आहे मी तूर डाळीची, आणि ह्यातल्याच डाळीची मी थोडीशी आज वरणफळं करणार आहे. तर वरणफळं आम्ही म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. काल मी शॉर्ट व्हिडिओमध्ये त्याचा व्हिडिओ टाकला होता की मी आज जेवणात वरणफळं बनवली आहेत, तर तुम्ही मला त्याची रेसिपी विचारली, तीच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. भाकरी करून झाल्या, चपात्या झाल्या, भाकरी झाल्या, ते पलीकडे तूरडाळीची आमटी फोडणीला घातलेली आहे. साधी आपली सिंपल चटणीची आमटी आहे, लाल तिखटची म्हणजे.
तर हे बघा, मस्त आपली तूर डाळीची आमटी तयार झाली. टॅमॅटो असल्यावर तर ही आमटी एवढी मस्त लागते चवीला, खूप छान लागते. आणि भाकरी झाल्यानंतर आज बनवली आहे तव्यातली कोणती भाजी ते तुम्हाला पुढे दाखवते. तर आज बनवले मस्त असंच गावाकडचं स्पेशल तवा कारलं. कारली पातळ चिरून घेतली, धुवून भाजली, त्याच्यातच तेल घातलं, जिरे मोहरी लसूण घालून शेंगदाण्याचं कूट घातलं, तयार झालं आपलं गावाकडच्या पद्धतीचं तव्यातलं कारलं. आता काय करते मी तुम्हाला वरणफळं मी कशी बनवते, त्याच्यासाठी वरणाला कशी फोडणी घालते माझ्या पद्धतीने ते तुम्हाला दाखवते. त्याची तयारी करून घेतली, कोथिंबीर चिरली, लसूण सोलून काय केलं खुडलाय आणि कढीपत्ता घेतलाय. तर आता डाळ सकाळी तर शिजवलेलीच होती आपण. हे जे वर आहे ना तरंगते, हे काय कचरा वगैरे नाही आहे. जशी मुगाच्या डाळीची साल असते तशी तुरीला पण काय काय साल चिटकलेली असते डाळीला, ती ती वर तरंगते, छान असते, काही नाही. त्याच्यामुळेच खरं तर टेस्ट खूप भारी लागते डाळीला. कढईमध्ये तेल घातलंय, तेल आपलं गरम झालं की त्याच्यात आता काय करते, मोहरी घालते, जिरं घालते, आपला कढीपत्ता, जर मिरची तुम्हाला घालायची असेल तर मिरची चिरून घाला, कारण आता माझ्याकडे मिरची नाही आहे, मी मिरची घालणार नाही आहे. मिरची चिरून घातल्यावर टॅमॅटो घालून खूप छान अशी वरणफळं होतात. थोडंसं चिंच गुळाचं पाणी करून घालायचं, खूप टेस्टला भारी. तशी मी एकदा बनवेल, ज्यावेळेस माझ्याकडे टॅमॅटो असेल ना त्यावेळेस अशी बनेल. प्रत्येकजण ह्या रेसिपीला वेगवेगळं म्हणतात. आमच्या गावी ह्याला वरणफळं म्हणतात. तर मला अशी एक कमेंट आलेली आहे की ताई आम्ही मुगाच्या डाळीची करतो. तर आपल्या आपल्या आवडीनुसार करायची. आम्ही जास्त तूर डाळच खातो, त्याच्यामुळे आम्ही तूर डाळीची बनवतोय. तर तूर डाळ, मूग डाळ, मटकीच म्हणते, मसूर डाळ हे एकत्र करून पण खूप छान टेस्टला लागतात. तर त्यांच्याकडे चकोऱ्या म्हणतात वाटतं ह्याला वरणफळाला. तर हो, आम्ही चकोऱ्या जे गोड बनवतो ना त्याला म्हणतो. तर गुळाच्या गोड चकोऱ्या असतात, ते पण मी तुम्हाला एखाद्या वेळेस बनवलं तर नक्की दाखवेल. जी आपली डाळ छान गरगटलेली होती ती मी घातलेली आहे. हळद कोथिंबीर घातल्यानंतर तेलामध्ये डाळ फोडणीला घातली. आता काय करायचं, आरावरती वरण उकळून द्यायचं. पातळच बनवलंय, कारण काय होतं नंतर शिजायला पण हे लागतं, जे आपल्या चकोऱ्या करून टाकायचे त्याच्यात त्याला शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून थोडंसं वरण फोडणीला घातल्यावरच पातळ करायचं. मग आत्या आल्या गवार खुरपून जेवण्यासाठी घरी. मी धुत होते कपडे, मी फोडणी घालून गेलते. आणि सकाळीच काय केलं होतं, जे चपात्याला पीठ मळलं होतं त्यातल्या एका चपातीचं पीठ मी याच्यासाठी ठेवलेलं होतं. तर आत्या आता काय करते, त्याच्या ना चाकूने अशा कापण्या करून त्याच्यात टाकतायत आणि मग शिजून द्यायची आरावरती. तयार झाली अशी गावाकडच्या पद्धतीची मस्त वरणफळं. तर साबुदाणा खिचडी बनवायची मला, तर ती पण तुम्हाला आमच्याकडची साबुदाणा खिचडी खूप आवडते. मी सकाळी साबुदाणा भिजत घातला होता, पातळ बटाटा चिरला, तेलामध्ये बटाटा घातला धुवून, कुटलेली मिरची घातली आणि जो आपला साबुदाणा आहे त्याच्यातच मी काय केलं आहे, शेंगदाण्याचं कूट कुटून टाकले. आता तो त्याच्यामध्ये घालायचा आणि छान अशी परतून घ्यायची आपली साबुदाणा खिचडी. तुम्हाला आमच्याकडची सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी, मी ज्यावेळेस उपवास असेल त्यावेळेस व्हिडिओमध्ये दाखवलं की आज मी साबुदाणा खिचडी बनवली, तर ते सगळ्यांना आवडते. तर हे बघा, तयार झाली आपली मस्त अशी साबुदाणा खिचडी चुलीवरची. तर कोणाकोणाला आवडली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता जेवण करतो आणि जातो रानामध्ये. आम्हाला ना गवार खुरपायची, गवार इतकी वैताग द्यायला लागली खुरपायला की काय विचारायची सोय नाही. रान निबर झाले, त्याच्यामुळे आम्हाला खूप कंटाळा आला गवार खुरपायचा आणि त्याच्यात गवार पण जास्त उगवलेली नाही, त्याच्यामुळे पण अजून जास्त थोडासा कंटाळा येतोय. गवार खुरपायला आलो, खुरपली आणि झाला दिवस मावळा होता. आता जायचं होतं घरी आम्हाला. आत्याने काय केलंय, सगळं गवत गोळा केलंय आणि आता म्हणजे खुरपलेलं गवत होतं ते आत्याने गोळा केलंय आणि आत्या ते आता बाजूला टाकणार आहेत नेऊन.
आणि वातावरण कसं झाले बघा, संध्याकाळची ना पाखरं खूप यायला लागलेत. तर हे तर सारे आम्हाला पूर्ण सगळे लावून काढावे लागणार आहेत. तिकडे मका पेरली आहे, ती पण छान अशी भिजून झाली. तर लवकर ती पण मका उगवल्यानंतर तुम्हाला मी लवकरच दाखवेल. आज मला जायचं आहे वस्तीवरती, आम्हाला बनवायची शिदोरी. तर शिदोरी काय असते ही पुढे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर बघा, ह्याच्यात खूप छान अशी गवार आहे, पण गवत पण भरपूर आहे. जरा ह्या साऱ्यामध्ये बऱ्यापैकी जास्त गवार छान अशी उगवली आहे. तर दिसत आहेत तुम्हाला छोटी छोटी झाडं जी आलेली आहेत ती गवारीचीच आहेत. तर जातो घरी, कारण स्वयंपाक बनवून मग मला जायचं आहे वस्तीवर. आमच्या इकडे माझ्या भाचीचं केळवण आहे, तर तिकडे मला जायचं आहे शिदोरी बनवायला. संध्याकाळी घरी आल्यानंतर चहा केला सगळ्यांसाठी आणि लागले स्वयंपाकाला. आज भाजी बनवलेली मी मोडालेल्या मटकीची, माझ्या भाकरी आता बनवून झाल्यात. तर माझ्या भाकरी केलेल्या सगळ्यांना खूप आवडतात. तर आत्यांना खूप सारी थंडी वाजते म्हणून आत्या अशा मस्त पांघरून घेऊन बसलेल्या आहेत. आणि मटकीची भाजी करून बाजूला ठेवलेली इकडे खाली. तर छान अशी मोड आलेल्या मटकीची मस्त रस्सा भाजी. तर ह्याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी ह्याचा पण व्हिडिओ छान चॅनलवर करून टाकेन. तर आता मला जायचं आहे तिकडे, मग काय करते जेवण करते, कारण उशिरा बनवायची होती त्याच्यामुळे जेवण वगैरे करून जायचं होतं. आमच्या गणेशचं काय चालू आणि हे बघा सगळेजण बसले चपाती खाण्यासाठी. जेवण केलं आणि वस्तीवर गेले तर तिथं सगळ्या बायकांची छान अशी तयारी चाललेली होती. कोण पीठ चाळत होतं, कोण मळलेल्या पिठाचे गोळे करत होते, तर कोण पीठ मळत होतं. तर हे पीठ कसं मळतात हे मला व्हिडिओमध्ये विचारलं होतं की ज्या पुऱ्या करतात त्याचं पीठ कसं मळतात. तर त्याचं पीठ कसं मळायचं, गव्हाचं पीठ छान चाळून घ्यायचं, त्याच्यात गूळ मिक्स करायचा, अजून म्हटलं तर हे करायचं गूळ, बेसन, थोडंसं मीठ घालायचं आणि तसं ते पीठ छान मळायचं आणि त्याच्या पातळ पुऱ्या लाटायच्या. कढईमध्ये असं बाहेर तेल गरम करायला ठेवलं होतं, चूल मांडली होती आणि त्याच्यात तेल गरम करायला ठेवले आणि ह्या कढईमध्ये भरपूर अशा पुऱ्या तळल्या जातात. आता दोघेजणी काय करतील, बसून इथे पुऱ्या तळतील. मग आम्ही ज्या 4-5 जणी आहेत, काही जण लाटणार, काही जण गोळे करणार, काही जण पीठ मळते मग आणि सगळं करत करत गाणी खूप छान असतात ह्या बायकांची म्हणायची, प्रत्येक ह्याला छान अशी गाणी म्हणायची. पीठ इतकं छान भिजलेलं होतं, बराच वेळ ती मळलेलं होतं, त्यामुळं पुऱ्या सगळ्या अशा लाटून त्याच्यात थोडीशी हळद पण घालायची, त्याच्यामुळे बघा पिवळ्या दिसत आहेत. तर सगळ्या अशा छान बायका मिळून आम्ही पुऱ्या लाटत होतो. आणि आता तयारी चालू झालेली आहे, ज्या रव्याचं जे बनवायचं होतं रव्याच्या पुऱ्या, त्याची तयारी चालू आहे. तो रवा काय करतायत त्या सगळा असा हे करून घेतायत, वेगवेगळा करतायत. एका ठिकाणी जो मळून ठेवला होता रवा पण काय करायचा, त्यांनी काय केलं, रवा भाजून त्याच्यात छान इलायची वगैरे घालून गूळ मिक्स करून तो रवा ठेवलेला आहे, थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन त्याच्या पण पुऱ्या वेगळ्या करायच्या. ती शिदोरी असती, जशी सांजोऱ्याची असती तशी रव्याची. आणि ज्या आम्ही मगाशी भरपूर साऱ्या पुऱ्या लाटलेल्या होत्या त्या सगळ्या त्यांनी अशा छान तळून घेतलेल्या आहेत. आणि तळून काय करतायत त्या नितळून छान चाळणीत ठेवतात आणि मग पाटीत भरतायत. हे बघा सगळ्या आम्ही लाटलेल्या पुऱ्या अशा बाहेर आणल्यात. एक जण सोडतंय, एक जण काय करतंय झाऱ्याने छान असं तळतंय. अशी असती गावाकडे शिदोरी बनवायची पद्धत.
आमच्या गावी जेव्हा नवरीला केळवणासाठी बोलवतात, मग बोलवलं केळवण झालं की जाताना ही अशी शिदोरी देतात. ह्या तळलेल्या पुऱ्या, ज्या आपल्या कडकण्यासारख्या पुऱ्या आहेत त्या, किंवा सांजोऱ्याची शिदोरी, रव्याची शिदोरी, कोण कोण ह्याला तेलच्या पण म्हणतं. आमच्याकडे ना हे म्हणतात, म्हणजे पुऱ्या म्हणतात. तर चला आता रव्याच्या पुऱ्या दाखवते तुम्हाला मी. तर रव्याच्या पुऱ्या काय करतात त्या बायका आम्हाला छान अशा हे करत होत्या, म्हणजे भरून देत होत्या. जसं आपण पुरण कसं भरतो ह्याच्यामध्ये पोळी करण्यासाठी, तसंच कणकेचा गोळा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे करायचं, ते सगळा रवा जो हे केलेला होता त्यांनी सारण केलेलं होतं ते भरायचं आणि जाडसर लाटायच्या त्या रव्याच्या पुऱ्या. आणि ह्या ज्या आहेत ह्या अशा छान मस्त मगाच्या ज्या आपण पातळ पुऱ्या लाटल्या होत्या त्या ह्या पुऱ्या आहेत. तर तुमच्याकडे कशी असती केळवणाची पद्धत ती पण मला नक्की सांगा. तर आम्ही अशी बनवली छान नवरीसाठी मस्त गावाकडच्या पद्धतीची शिदोरी. रात्रीचा उशीर झालेला होता, करायला जायलाच खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे सगळी शिदोरी व्हायला आम्हाला 1 वाजला. आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या सगळ्या रवा घालून लाटलेल्या पुऱ्या आहेत. आणि इकडे तळून बघा त्या केवढ्या फुगल्यात, कारण जाडसर लाटल्यामुळे काय होतं त्या खूप छान फुगतात. त्या थोड्याशा जाड लाटायच्या. मी पण ही पहिल्यांदा शिदोरी केली. नितळण्यासाठी त्यांनी अशी चाळणी ही केली, ज्वारी चाळायची चाळणी धुवून त्याच्यात त्या नितळायला ठेवत होत्या. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि सगळ्यांच्या सपोर्टमुळे आपल्या चॅनलचे परत एकदा मी सांगते 4000 जो वॉच टायमिंग असतो तो कंप्लीट झाला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तो सांगायला विसरू नका. आणि ही शिदोरी ना आमच्या गणेशला खूप आवडते. मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.